Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers. चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण भरड नाका, चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण मच्छी मार्केट, चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण बाजार, चालत फक्त आठ मिनिटांच्या अंतरावर मालवण जेटी धक्का बंदर, चालत फक्त दहा मिनिटांच्या अंतरावर मालवण बसस्थानक. Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्याहत्तर, नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस शहाऐंशी सत्तावीस.
ऑल इंडिया मोटर वाहतूक संघटनेच्या उपोषणाच्या इशाऱ्यानंतर आरटीओ विभागाला जाग आली. मंगळवारी फोंडा घाटातून ओव्हरलोड वाहतूक करणाऱ्या ट्रकवर कारवाई प्रशासनानं सुरू केली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातून परजिल्ह्यासह राज्यात मोठ्या प्रमाणात खनिज वाहतूक होते. परजिल्ह्यातील वाहतूकदारांकडून ओव्हरलोड वाहतूक होत आहे. त्यामुळे स्थानिक वाहतूकदार अडचणीत आले आहेत. गाडीभाडे परवडत नसल्यानं जिल्ह्यातील अनेक वाहतूकदारांनी वाहतूक करणं थांबवलं होतं. गेल्या दोन तीन महिन्यापासून हे ट्रक उभे आहेत. त्यामुळे स्थानिक ट्रक वाहतूकदारांनी जिल्हा प्रशासनाकडे ओव्हरलोड वाहतुकीसंदर्भात अनेक तक्रारी केल्या होत्या. मात्र ठोस कारवाई होत नव्हती. अखेर ऑल इंडिया मोटर वाहतूक संघटनेनं याविरोधात आवाज उठवला. ओव्हरलोडवरती कारवाई व्हावी याकरता उपोषणाचा इशारा दिला होता. त्यानंतर काल सायंकाळी आरटीओकडून प्रत्यक्ष कारवाईला सुरुवात झाली. फोंडाघाट मंगळवारी अवजड वाहतुकीसाठी बंद होता. त्यामुळे अनेक ट्रक फोंडा बाजारपेठेच्या अलीकडेच थांबले होते. तेथे उभे असलेल्या ट्रकची आरटीओकडून तपासणी करण्यात आली. यातील काही ट्रक वजन तपासणीसाठी कणकवली येथे नेण्यात आले. काही ट्रक चालक गाड्यांमध्ये उपलब्धच नव्हते. त्यामुळे त्यांच्यावरील कारवाई तुर्तास टळण्याची शक्यता आहे. आता ओव्हरलोड वाहतूक करून शासनाचा महसूल बुडवणाऱ्या या वाहतूकदारांवर प्रशासन नेमकी काय व किती दिवस कारवाई करते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
सिंधुदुर्ग जिल्हा ट्रक युनियनचे सर्व पदाधिकारी गिरीधर राव राणे राव राणे आमचे वालावलकर, अ, सुभाष मरिये आणि सबनीस आणि सर्वजण या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत. गेल्या तीस तारीखला आम्ही परिवहन विभागाला असं एक पत्र दिलं होतं की बाबा, या ओव्हरलोडच्या बाबतीत तुम्ही लक्ष घाला, नाहीतर आम्ही या ठिकाणी अ, आंबोली घाटामध्ये प्लस फोंडा आणि उंबर्डे म्हणजे अ, वैभववाडीच्या या ठिकाणी आम्ही अ, साखळी उपोषणाला बसणार आहोत, अशा प्रकारचं निवेदन दिलं होतं. परंतु अ, गेल्या दोन दिवसामध्ये अतिवृष्टीच्या कारणामुळे आम्ही आमचं ते उपोषण स्थगित केलं होतं. स्थगित केल्यानंतर दुर्दैवाची गोष्ट म्हणजे या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या तीन घाटापैकी जो एक घाट आमचा चालू होता तो कालपासून या अतिवृष्टीमुळे अचानक बंद झालेला आहे आणि बंद झाल्यामुळे ही जी वाहतूक होणारी आहे ती या ठिकाणी थांबली.
थांबली म्हणून चौकशी केली. इथल्या काही ट्रक आमच्या वाहतूकदारांनी फोन केले की बाबा अशा गाड्या थांबलेल्या आहेत तर तुम्ही त्या गाड्यांच्या किती ओव्हरलोड आहेत, काय आहे ते तुम्ही तपासणी का करत नाही. म्हणून आम्ही परिवहन विभागाला सांगून या ठिकाणी आता परिवहन विभागाचे इन्स्पेक्टर दोघ जण स्क्वॉड या ठिकाणी आलेला आहे आणि या ठिकाणी जी गाडी ओव्हरलोड असेल त्याच्यावर कायदेशीररित्या कारवाई केली जाईल. हे करण्याच्या पाठीमागे कारण एकच आहे की या जिल्ह्यातला गाडीवाला बारा टायर आणि चौदा टायर गाड्या घेऊन फिरत नाही. या जिल्ह्यातला गाडीवाला सहा टायर गाडीने आपलं काम करतो आणि तो ओव्हरलोड भरायच्या मागे कधी नसतो, कारण गाडी हा त्याचं जीवन आहे. तो त्या गाडीवर आपल्या सगळ्या कुटुंबाला पोसतो आणि त्या कुटुंबाला पोसत असताना गाडीला सुद्धा तो घरातील एक सदस्य याप्रमाणे मानतो. परंतु हे जे पर राज्यातल्या काही वाहतूकदार वाहनं घेऊन या ठिकाणी येतात आणि त्या गाडीच्या भारमान क्षमतेच्या डबल म्हणजे तीस टनाच्या गाडीमध्ये पन्नास पन्नास टन माल ओव्हरलोड या ठिकाणी घेऊन जातात आणि याला कुठेतरी आळा बसला पाहिजे. आणि तो आळा बसत असताना आमच्या सुद्धा वाहनधारकांना त्या ठिकाणी ते काम करायला या ठिकाणी संधी मिळायला पाहिजे. म्हणून हा आम्ही या ठिकाणी वेळोवेळी आम्ही परिवहन विभाग आणि या ठिकाणी सर्व अधिकाऱ्यांना हे सांगत असतो. दुर्दैवाची बाब अशी आहे की गेल्या दोन दिवसापासून हा पाऊस भरपूर पडत आहे आणि त्या भरपूर पाऊस पडत असल्या कारणाने आम्ही या ठिकाणीच आमचा तंबू ताणायचं आमचं हे झालेलं आहे. आणि आम्ही एक दोन दिवसामध्ये तसं आम्ही यांना कळवलेलं आहे की बा दोन दिवसामध्ये या ठिकाणी आम्ही तंबू ताणून बेमुदत साखळी उपोषणाला बसणार आहोत. आणि वाहनधारकांना विनंती आहे, या जिल्ह्यातील असतील ना तर जिल्ह्याबाहेरील असतील, तुम्ही तुमची वाहने ही भारमान क्षमतेपेक्षा जादा भरून जाऊ नये. जे काय भारमान क्षमता तुमची असेल, मग बारा टनाची असेल, वीस टनाची असेल, पंचवीस टनाची असेल किंवा तीस टनाची असेल, त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या गाड्या भरून घेऊन जायच्या आहेत. नाहीतर तुमच्यावर ही दंडात्मक कारवाई परिवहन विभागामार्फत होणारच. या ठिकाणी जे ट्रक उभे आहेत त्यांचे वाहन चालक आहेत ते या ठिकाणी इथे थांबलेले नाहीत. त्यांनी आपल्या गाड्यांना दरवाजे बंद करून ते कुठेतरी असं त्यांना कळलं की बाबा इथे येत आहेत कोणतरी, म्हणून ते कुठेतरी बाहेर गेलेले आहेत. ह्याचा अर्थ ते आमच्या नजरेतून किंवा परिवहन विभागाच्या नजरेतून ते चुकणार नाहीत, कारण याचा सगळा त्यांनी व्हिडिओ करून घेतलेला आहे. या गाड्या जरी आज उद्या जरी इथून निघून गेल्या विदाऊट दंडात्मक कारवाई न होता, तरी पण त्या कधीतरी येतील, त्यावेळी त्या गाड्या आपल्या या ठिकाणी सापडतील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.